बोला, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. बोला, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. बोला, कमेंट करा, लाईक करा. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. शुभ दुपार. हाय गणेश दादा. बोला मंगलबाई, बोला बोला दादा. गणेश दादा, कशा आहात? मी मस्त आणि छान आहे. तुम्ही कसे आहात? बोला. जेवले का? हो, आता जेवण झालं माझं. लाईव्ह चालू केलाय. तुमचं झालं का जेवण? तुमचं झालं का? तुमचं एक टाइम असतं जेवण. गणेश दादा म्हणतात, आज पहिला नंबर आपला. हो ना, आज पहिला नंबर कसा मारला हो तुम्ही? अभिजित पाटील हाय, स्वागत आहे लाईव्ह मध्ये अभिजित. झालं का जेवण दुपारचं? शुभ दुपार. गणेश दादा म्हणतात, मी तर 9 वाजताच जेवलो. हो का? परत नाही जेवत? नंतर नाही जेवण का? आणि गणेश दादा म्हणतात, लाईक केलं बरं का. धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल गणेश दादा.
अभिजित म्हणतात हो तुमचं नाही कुठून आहे? मी का? मी अहिल्यानगर जिल्ह्यातून आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातून आहे. आपण कुठून आहात अभिजित बोला. गणेश दादा म्हणतात परत कशाला जेवायचं? एकच टाइम खाता तुम्ही? अभिजित म्हणतात ओके. अभिजित कुठून आहात बोला की. मननी जाग बोला कुठून आहात? लाईक केलं धन्यवाद. स्वागत है लाइव में हमारे. कहाँ से हो आप? बंगाली कौन सी भाषा है? निमा हाय मंगल निमा, स्वागत आहे निमा लाईव्ह मध्ये. झालं का जेवण तुझं निमा? अभिजित म्हणतात पुण्यावरून आहात का अभिजित? अच्छा. जेवण झालं का अभिजित तुमचं? निमा जेवण झालं का बोल. गुजराती है? अच्छा, गुजरात से है. गुजरात से है. अच्छा, मैं अहिल्यानगर जिला महाराष्ट्र से हूँ. स्वागत है हमारे लाइव में. निमा बोलते ताई केलं काय केलं मला ब्लॉक केलं काय ब्लॉक केलं? हो मग झालं जेवण. अच्छा, निमा माझं झालं जेवण. जिओ और जीने दो. नमस्कार ताई, माझं कोणी मैत्रीण मयुरी, सोनाली, पल्लवी, संजना किंवा मीनाक्षी आली का? नाही, नाही आली. सोनाली आजारी आहे. सोनाली आजारी आहे सांगून गेली. ओके ओके, थांब की मग भारती कशाला जाती, थांब ना. भारतीताई नमस्कार. तो निमा आहे. निमा म्हणती भारतीताई नमस्कार. आहे की तुझी एक मैत्रीण भारती? निमा आहे निमा. नमस्कार दादा, तुम्हाला माझं नाव कसं कळ? <laughs> निमा आहे ती निमा, दादा नाही. अमर, हॅलो अमर बोला, स्वागत आहे लाईव्ह मध्ये अमर. कुठून आहात बोला. शुभ दुपार. झालं का जेवण अमर? भारती म्हणते नमस्कार निम्मीताई. हा निम्मीताई आहे ती. भारती म्हणते मला माफ कर, कमेंट काय चूक झा असं का? Okay okay. नाशिककर मंगलताई नमस्कार. नमस्कार नाशिककर दादा. नाशिककर दादा आहे का ताई बरं ते? लाईक केलं धन्यवाद नाशिककर, धन्यवाद लाईक केल्याबद्दल आणि स्वागत आहे लाईव्ह मध्ये आल्याबद्दल. झालं का दुपारचं जेवण? लाईक करा सर्वांनी. लाईव्हला डबल टच केल्यावर लाईक होते. नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
निमा म्हणते, नाशिककर दादा तू काय स्वाती काय लाईफ चॅनल बघितो का? बघतो का? सागर, हाय सुरेश, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. ताई good good India army BHND काय भंडारदर डिस्ट्री महाराष्ट्र. जय हिंद ताई. ओके ओके, धन्यवाद धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. दत्ता दादा हाय, नमस्कार वहिनी. नमस्कार दत्ता दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झालं का जेवण तुमचं? दत्ता दादा म्हणतात, श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ, दिगंबर श्रीपाद वल्लभ दिगंबर, जय गुरुदेव दत्त, ओम साई रामजी. धन्यवाद धन्यवाद दत्ता दादा. नाशिककर म्हणते, निमाताई नमस्कार. दत्ता दादा म्हणतात, कसे आहे तुम्ही वहिनी? मी छान आणि मस्त आहे दत्ता दादा, तुम्ही कसे आहात बोला. निमा कुठे गेली? निमा वहिनी बोला. निमा गेली न भारती गेली का? भारती, भारती बोल की. बोला, कमेंट करा. काय झालं, नेटचा प्रॉब्लेम आला की काय? बोला. दत्तादा म्हणतात, जेवण झालं नाही वहिनी, तुमच्या हातचे जेवण बनवून जेवण जेवण नाही झालं का? अच्छा. नाशिककर म्हणतात, काय का काय झालं निमाताई? निमाताई म्हणते, नाशिककर बघ तू का बोलना. दत्तादा म्हणतात, मनीषा मॅडम कुठे गायब झाली? आहे आहे, येतील येतील. नाशिककर म्हणतात, हो.
निमा म्हणते काय तुमचं वय किती आहे नाशिककर? निमा कशाला? <laughs> कशाला वय पाहिजेत निमा? नाशिककर म्हणतात कशासाठी? <laughs> तुमचं नाव सांगा. निमा म्हणते तुमचं नाव सांगा. निमा म्हणते नाशिककर. <laughs> केतन, नाशिकला कुठे? कोण नाशिकचं? नाशिक करताय आहे तर नाशिक करताय. नाशिकला कुठे? तुम्ही कुठून आहात केतन? स्वागत आहे लाईव्ह मध्ये, बोला. कुठून आहात केतन? स्वागत आहे लाईव्ह मध्ये. रोहित म्हणता जय महाराष्ट्रा. जय महाराष्ट्रा. रोहित, शुभ दुपार. झालं का जेवण रोहित तुमचं? कुठून आहेत बोला. अमोल, हाय अमोल, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. शुभ दुपार. झालं का जेवण? केतन म्हणते मला वाटलं तुम्ही नाशिकच्या आहात का? मी नाही, मी नाही. ती नाशिक करताय नाशिकची. मी नाही, मी अहिल्यानगर जिल्ह्यातून आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातून आहे मी. तुषार म्हणतात तुम्ही कुठून आहे तर लाईव्ह. माझे लाईव्ह अहिल्यानगर जिल्ह्यातून आहे तुषार. तुम्ही कुठून आहे तुषार? रोहित म्हणतात कोल्हापूर मध्ये आहे. अच्छा, कोल्हापूरमधून आहात का तू रोहित? मी अहिल्यानगर जिल्ह्यातून आहे. केतन म्हणते मी खालापूर रायगड. खालापूर रायगडमधून आहात का केतन? अच्छा, स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. लाईक करा सर्वांनी, नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. जेवण झालं का तुमचं केतन? जेवण झालं का? शुभ दुपार रोहित, शुभ दुपार. तुषार म्हणतात शिरूर पुणे जिल्हा. शिरूर पुणे जिल्हा तुमचा का तुषार? शिरूर पुणे जिल्हा. अच्छा, जेवण झालं का तुषार तुमचं? रोहित म्हणतात जगात भारी, आम्ही कोल्हापुरी. हो का? अरे वा.
जगात भारी आम्ही कोल्हापुरी. हो का रोहित? जेवण झालं का रोहित तुमचं? शुभ दुपार. लाईक करा, डबल टच केलं लाईक होते. भरारी आकाशाकडे हाय, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. कुठून आहात आपण? नाव सांगा तुमचं. भरारी आकाशाकडे चॅनल आहे का तुमचं? तुषार म्हणतात हो झालं का? अच्छा, आमचं पण झालं. बोला भरारी आकाशाकडे, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. शुभ दुपार. झालं का जेवण? रोहित म्हणतात हो जेवण झालं. तुमचं जेवण झालं का? हो झालं झालं, माझं पण झालं रोहित. रोहित म्हणतात आम्ही फक्त तांबडा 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 आणि पांढरा भक्त. हो का? अरे वा वा, मस्त मस्त. तांबडा आणि पांढरे भक्त का? जे न होईल जान होईल जान होईल जान हे मा काय माझं चॅनल आहे. हो का? कमेंट करा मग आमच्या व्हिडिओला. जान्हवी आणि भरारी आकाशाकडे म्हणते हो आहे चॅनल. बरं बरं, कमेंट करा. माझ्या चॅनलवरती जाऊन कमेंट करा, मी पण तुम्हाला रिटर्न करन. हाय राज. राज म्हणतो ताई तुमचं दुसरं पण चॅनल आहे का? नाही नाही राज, एवढंच एवढंच चॅनल आहे माझं, एवढंच आहे राज. जान्हवी म्हणतात मी जालना महाराष्ट्र, जालना महाराष्ट्रातून आहे का? महाराष्ट्रावरून आहे. हो का? अच्छा, स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये. यस राज, हाय यस राज, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. यस राज, झालं का चहा पाणी? जेवण झालं का यस राज? भूषण हाय भूषण, बी बी नाही भूषण, हाय भूषण, बोला, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. कुठून आहात भूषण आपण? नव काय की केहान नव नवाज का नवाज आपका बोल. मैं अहिल्यानगर जिले से हूँ, आप कहाँ से हो बोलो नवाज. यशराज यशराज बोला, कुठून आहात यशराज? स्वागत आहे लाईव्ह मध्ये. यशराज म्हणतात झालं जेवण. अच्छा, माझं पण झालं. यशराज कुठून आहेत बोला यशराज, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. राज म्हणते मग दुपारी तुम्ही लाईव्ह बंद केलं तेव्हा मनीषा ताई आणि श्रद्धा म्हणत होते की ताईने तिकडे लाईव्ह आले आहे म्हणे, तिकडे या सगळे. हा हा, ते लाईव्ह काय झालं, चार्जिंग म्हणजे ते नेटवर्क गेलं ना, नेटवर्क गेल्यावर सगळे गेले आणि मग मी ती लाईव्ह सेव्ह करायला गेली का, ती लाईव्ह सेव्ह नाही झाली, चालूच राहिली माझ्याकडून आणि मग नंतर ती सापडाना पण लाईव्ह मला, मग मी दुसरी चालू केली, असं झालं राज. म्हणून त्या बोलल्या दुसरीकडे जाऊ. नाही तेच आहे, ती लाईव्ह सेव्ह नव्हती झाली माझ्याकडून राज.
रोहित म्हणतात मटण खाता का तुम्ही? खातो रोहित, खातो खातो. यशराज मोठ्या काय मोठ्याचं मटण खाल्लं का म्हणजे काय? नाही समजलं यशराज. प्रकाश तांदळ, आज दुकानाची विक्री किती झाली आहे? चष्मा काढून बोलत जा. नाही नाही प्रकाश तांदळ, मी चष्माच लावून बोलते. राजेश दादा, मंगलताई नमस्कार नमस्कार. लाईक डन, धन्यवाद. राजेश दादा म्हणतात मी हसतो, तुम्ही पण हसायला पाहिजे. धन्यवाद राजेश दादा, धन्यवाद. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. राजेश दादा, खूप ढग आहे, पाऊस पण भरपूर आहे. राजेश दादांनी चहा पाठवला आहे. चहा पाठवल्याबद्दल झालं. की काय बाहेर ते बाहेर. खरंच बाय काय झाले सगळं. रेंजचं काय नवीनच आले काय नवीन. आली का रेंज? रेंज आली आली. पावसामुळे रेंज जाते. पाऊस असल्यामुळे रेंज जाते. बोला. जेनू जानू, हाय जानू. काय येते? BL बिहेल, हाय BL. राज म्हणते ब्लर दिसतंय. राज, पावसामुळे तसं प्रॉब्लेम येतोय राज. पावसामुळे होतंय तसं. आता दिसतं का नीट राज? बोला, कमेंट करा सर्वांनी. राज, आता दिसतं का क्लिअर? आता बाहेरच उभी राहिली. सुरुवाता शिरसाट, काव्यागंध, नमस्कार सर्वांना. नमस्कार सुरुवाता. सुरुवाता. राज म्हणते नाही ब्लर दिसतय अजून पण. हो का राज? पावसामुळे झाला असेल रेंजचा प्रॉब्लेम. पावसामुळे झाला असेल राज.
बोला, कमेंट करा. स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये. राज म्हणतात हो.
मी होय साबण घ्यायला आले का रे?
पावसामुळे दिसत असन राज.
तुला काय पाहिजे? हा? काय पाहिजे तुला? धर. धर ना. काय घ्यायचंय?
बोला, कमेंट करा.
ती घ्यायची भरपूर थोडी.